पद्धती आहे असं मला वाटतं. ती सार्वजनिक होते कशी, हा पहिला सगळ्यात महत्त्वाचा विषय हा पण आहे. परंतु या ठिकाणी आता लोकसभेचे वारे वाहत आहेत आणि लोकसभेसाठी सगळेजण बाशिंग बांधून असतातच अर्थात, आणि म्हणून कदाचित माझी प्रतिमा सामान्य जनतेमध्ये खराब करण्याच्या दृष्टिकोनातून कुठल्या तरी कुठल्याही लोकांचा असू शकते, हे षडयंत्र आहे असं मला असू शकते. आणि मग काय छुपे राजकारणामध्ये शत्रू माणसाचे असतातच, कारण एक महिला म्हणून मी जेव्हा काम करते तर नकळत नकळत आपले दुश्मन कोण बनतात आपल्याला माहीत नसतं, आणि म्हणून कदाचित हा षडयंत्र काही लोकांचं असू शकते, यात नाकार.
या प्रकरणी काय तक्रार दाखल करणार आहात का काही?
निश्चित मला असं वाटतं की अशी कोणाच्याही, म्हणजे मीच नाही तर सामान्य नागरिक जरी असेल, आता मला एक आमचे बंधू सांगत होते की साडेतीनशे रुपयाची नोटीससुद्धा मला आलेली आहे, तर इन्कम टॅक्सच्या अशा नोटीसचा सगळीकडे कुठल्याही जबाबदार व्यक्तीचं व्हायला तर नकोच, पण कोणाचंच व्हायला नको, तर निश्चित त्याच्यावरती मी वरिष्ठांसोबत.
मंत्रीपद मिळू शकते केंद्रामध्ये, म्हणून हे सगळं कटकारस्थान रचून हे सगळं काही उकरलं जात आहे का?
आता तुम्ही तुम्हीच बोलून राहिले, त्याच्यामुळे तुम्हीच आता त्याचा उलगडा करा की असं काय आहे का, कारण मी महाराष्ट्रामधली सर्वात सिनियर खासदार आहे, म्हणजे महिला खासदारमध्ये तर आहेच, त्याच्यामुळे कदाचित असू शकते. तुम्ही म्हणता ती शंका नाकारता येणार नाही, म्हणून तुम्हीच त्याची थोडी पडताळणी करावी अशी मीच तुम्हाला या ठिकाणी विनंती असते. षडयंत्र असल्याशिवाय हे होणार नाही, कोणीतरी त्याच्या मागे आहे की जे सगळं हे बाहेर आणायचं, माझी एक इमेज खराब करायची, भावना गवळीला नोटीस आली असं सांगायचं, हे राजकारणाचाच एक भाग आहे. आणि इन्कम टॅक्स डिपार्टमेंटनी पण ह्या सगळ्या गोष्टीची गुप्तता पाळायला पाहिजे असं मला वाटते. कदाचित तिकडनं काही असेल तर ते बघितलं पाहिजे, पण मला त्यांच्यापेक्षा याच्यामध्ये राजकीयच थोडंसं हे जास्त वाटतं.
नेमकं तुमचा रोष किंवा रोख कोणावर आहे, कुठल्या पार्टीवर किंवा कुठल्या नेत्यावर?
नाही नाही पार्टी वगैरे नाही, कोणीही असू शकतं. मी पार्टी कशाला आहे त्याच्यामध्ये, कोणीही व्यक्ती असू शकतो की ज्याला माझ्या बद्दल आपुलकी नसेल किंवा माझ्या कामावर ते न खुश असतील, असू शकतो. कॉम्पिटिटर नाही, आणि म्हणून काही लोक कदाचित असं हे करतायत, कॉम्पिटिटर नाहीच. मला मी लगातार निवडून आले, तुम्ही बघा मी पाच वेळा निवडून आले, तर त्या सगळ्या वेळेला जी मोठी मोठी नेते होते सगळ्याला मी पाळले, त्याच्यामुळे आता कोण पडून आपला हास्या करून घेणार आहे, त्याच्यामुळे कॉम्प्युटर कोणी नाही आहे. जनता.